असेल तरी तुम्ही काही सोपे उपाय करू शकता. तर बाजारात उपलब्ध असलेल्या खतांमध्ये अनेक प्रकारची रसायने आढळतात, ज्यामुळे झाडाला हानी पोहोचते. सेंद्रिय खतांचा वापर करा. बाजारात उपलब्ध असलेल्या खतांचा वापर केल्याने सुरुवातीला झाडाची चांगली फुले येतात, परंतु काही दिवसांनी झाड कोमेजते किंवा फुले येणे थांबते. तुम्ही शेणापासून सेंद्रिय खत बनवू शकता. अंड्याचे कवर कॅल्शियमचा चांगला स्रोत आहेत. कॅल्शियम मोगरा वनस्पती मजबूत करण्यास किंवा फुलाची संख्या वाढवण्यास मदत करते. अंड्याचे टरफले वाळवून बारीक करून मोगरा रोपाच्या मातीत मिसळा. त्याचप्रमाणे केळीची साल पोटॅशियमचा चांगला स्रोत आहे. पोटॅशियम मोगरा वनस्पतीला फुले येण्यास मदत करते. केळीची साल वाळवून बारीक करून मोगरा रोपाच्या मातीत मिसळा. कडुलिंबाचे तेल मोगरा वनस्पतीसाठी कीटक म्हणून रोगांपासून संरक्षण करते. कडुलिंबाचे तेल पाण्यात मिसळून मोगरा रोपावर फवारणे. त्याचप्रमाणे शेणखत मोगरा रोपाला पोषक तत्वे पुरवते. मोगरा रोपाच्या जमिनीत शेणखत मिसळावे. गांडूळ खत हे मोगरा वनस्पतीसाठी उत्कृष्ट खत आहेत. मोगरा रोपाच्या जमिनीत गांडूळ खत मिसळावे. ऋतू कोणताही असो, तुम्ही 2 महिन्यातून एकदा मोगरा रोपाला खत द्यावे. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात सुप्त अवस्थेत खते देण्यापूर्वी मुळे थोडीशी खणून 2-3 दिवसात उन्हात ठेवावी. आपल्याला पुरेसे खोदणे आवश्यक आहे, जेणेकरून लहान मुळे दिसू लागतील आणि असे केल्याने मुळांमध्ये वाढणारी बुरशी नष्ट होते. मोगरा रोपाला पुरेशी सूर्यप्रकाशाची गरज असते, हे लक्षात ठेवा. परंतु तुम्ही रोप सावलीत ठेवले किंवा लावले तर त्यात फुले येणार नाहीत. रोज किमान तुम्ही 2 तास सूर्यप्रकाश द्यावा, झाडाची वाढ चांगली होते. फुले जास्त सूर्यप्रकाश पडू नये याची विशेष काळजी घ्या, अन्यथा रोप सुकायला सुरुवात होईल. त्यामुळे तुम्ही रोज सूर्यप्रकाश राहील ही गोष्ट लक्षात घ्या. रोपाला जास्त पाणी दिले जाऊ नये, असे केल्याने झाडांची मुळे कुजायला लागतात आणि फुले येणे थांबते. काही वेळा लोक जेव्हा कोरडी माती दिसते तेव्हा जास्त भांड्यात जास्त पाणी घालतात, परंतु तुम्ही असे अजिबात करू नका. सर्वप्रथम भांड्यात थोडे पाणी घाला. जर मातीने पाणी शोषले असेल तरच तुम्ही आणखीन पाणी घाला. भांड्यात जास्त पाणी कधीही टाकू नका. त्याच्यानंतर मोगऱ्यासाठी आपल्याकडे 3-4 प्रकारच्या वेगवेगळ्या टिप्स आहेत, आपण त्या बघूयात. साधारणपणे छाटणी उन्हाळ्याच्या काळात मोगरा फुलण्याचा सीझन असतो, त्यामुळे तुम्ही फेब्रुवारी किंवा जानेवारी महिन्यात मोगऱ्याची रोपाची छाटणी करावी. फांद्या आणि पाने याची योग्य पद्धतीने छाटणी केल्यास मोगऱ्याला छान बहर येण्यास मदत होते. त्यानंतर मोगऱ्याला सूर्यप्रकाशाची इतर रोपांपेक्षा थोडी जास्त आवश्यकता असते, त्यामुळे किमान 6 तास थेट सूर्यप्रकाशात मिळेल अशा ठिकाणी मोगऱ्याचे रोप ठेवा. चला तर मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि ओम साईराम. पर्यावरणपूरक घराची संकल्पना हल्ली सगळीकडे अधिक रूढ होऊ लागली आहे. घराचे सुशोभीकरण करत असताना ऑक्सिजन वाढवणारी झाडं असावी असा सगळ्यांचाच हट्ट असतो. त्यामुळे हल्ली टेरेस गार्डन ही संकल्पना रूढ होऊ लागली आहे. घरी उपलब्ध असलेल्या जागेमध्ये खूप जण झाडं लावून सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न करतात. टेरेस गार्डन ही संकल्पना केवळ घरातच नाही तर हल्ली ऑफिसमध्येही रूढ होऊ लागली आहे. अनेक जण आपल्या जास्तीत जास्त काळ हा कामाच्या ठिकाणी घालवत असतात. सिमेंटच्या वाढलेल्या या जंगलात झाडं अशी आपल्याला पाहायला मिळत नाहीत. त्यामुळे कामाच्या ठिकाणी सगळ्यांना फ्रेश वाटावे यासाठी टेरेस गार्डनची संकल्पना ऑफिसमध्ये देखील रूढ होऊ लागली आहे. घरातही तुम्ही टेरेस गार्डन मराठी घरी किंवा कामाच्या ठिकाणी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी टेरेस गार्डन संदर्भातील माहिती आणि टेरेस गार्डन विषयी या शब्दाचा अर्थ जाणून घेणे तसे फार कठीण नाही. पूर्वी घराचा टेरेस किंवा बाल्कनी अगदी सर्रास असायची. बाल्कनी ही घरातील एक असा भाग आहे जिथे सुशोभीकरण करण्याची जास्त संधी असते. पूर्वीच्या काळी बाल्कनीमध्ये जास्तीत जास्त झाडे लावली जायची. आता टेरेस गार्डन ही संकल्पना खूप कमी होऊ लागली आहे. अपुरी जागा, छोटी घरं यामुळे टेरेस गार्डन करत नव्हते. पण पुन्हा एकदा निसर्गाकडे चला म्हणत टेरेस गार्डन सगळेच करू लागले आहेत. त्यामुळे टेरेस गार्डन हा प्रकार घरातील बाल्कनी किंवा खिडकीच्या बाहेर उपलब्ध असलेल्या ठिकाणी केला जातो. यालाच टेरेस गार्डनिंग असे आपण म्हणू शकतो. टेरेस गार्डन म्हणजे काय हे जाणून घेतल्यानंतर त्याचे फायदे व तोटे. टेरेस गार्डनमध्ये घरात मुबलक प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. घरात प्रसन्न असे वातावरण राहते. निसर्गातील सजीव घटक म्हणजे पक्षी, पाखरं यांचे घरी येणं हे एक फार शुभ मानले जाते. घरात झाडं असली की पक्षी, पाखरं सतत येत राहतात, ज्यामुळे प्रसन्न वाटते. घरात सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर झाडं उत्तम असतात. एखादी नकारात्मक ऊर्जा काढून वातावरण सकारात्मक करण्याची जी मदत करतात. घरात झाडं असली की घरातील वातावरण हे आनंदी राहते. त्यामुळे झाडं ही घरात असायलाच हवी. त्यानंतर टेरेस गार्डनिंग करायला तुम्ही निर्णय घेतला असेल तर तुम्हाला काही पूर्वतयारी करणे देखील गरजेचे असते. टेरेस गार्डन करण्यासाठी तुम्ही कोणतेही बेसिक गार्डनिंग करण्यासाठी तुमच्याकडे काही गोष्टी ह्या असायलाच हव्यात. त्यामुळे तुम्ही एक उपकरणं तुमच्याकडे ठेवायला हवी, जेणेकरून ते तुम्हाला फायद्याचं ठरेल. टेरेस गार्डनच्या झाडाच्या कामासाठी उपयोगी पडणारे पहिले टूल्स म्हणजे खुरपं, त्याच्यानंतर फावडा, कात्री, सेंद्रिय खतं. आता खत हे कोणत्या झाडासाठी फारच महत्त्वाचे असते, त्यामध्ये झाडातील खत हे असायलाच हवे. झाडासाठी कोणते खत घ्यायचे हे देखील माहीत असायला हवे. झाडांवर येणाऱ्या पोषक अळी, त्रासदायक किडे कोणते याची माहिती तर आपण फवारणी करणे गरजेचे असते. झाडाला कीड लागली तर खत कामी येतात. झाडासाठी या सर्व झाडांसाठी वेगवेगळ्या आकाराच्या कुंड्या वापरल्या. कुंडी विकणाऱ्यांकडे असतेच, तीच माती वापरली. खत म्हणून सोसायटीने केलेले कंपोस्ट खत आणि या प्रकारचे शेणखत वापरले. कुंड्यांमध्ये मातीसोबत कोकोपीट वापरले. पाणी नियमितपणे घातले जाते. झाडांना आणि वेलांना भरपूर ऊन मिळते. दुकानातून आणलेले बियाणे वापरले. <clears throat> तर चला, तुम्हाला काही मदत हवी असेल तर त्याच्या बाबींबद्दल बोलूयात. फुलझाडे आणि इतर झाडे नीट वाढत आहेत, मात्र वेल एक सायकल नंतर मारून जातात. म्हणजे बियाणांपासून वेल तयार होतो, फुले किंवा बऱ्यापैकी शेंगा लागतात, तर शेंगा काढण्यासाठी वेळ आली की लगेच वेल मरून जातो. त्याच्यानंतर टेरेस वरती जी माती, कोकोपीट किंवा अन्य पूरक पदार्थ वापरून मी 1.5 ते 2 फूट शेत जमिनीसारखा थर तयार केला. वांगी, भेंडी, गवार अशी झाडे लावली. त्याच्यानंतर त्याला पाणी वगैरे देण्यासाठी फ्लेक्स फिटिंगवाल्या शीटचा वापर केला. ऊन न येणाऱ्या टेरेसवरती कोणत्याही प्रकारची झाडे लावावी. सध्या कोरफड लावली आहेत. मग अगदीच कमी प्रमाणात टेरेसवरीलही शेतीचे अनेक पुस्तके बाजारातही आहेत. मातीचा पोत सुधारावा यासाठी काही उपाययोजना करावीत. त्याच्यानंतर भिंतीला मोठमोठे खिळे ठोकून नायलॉनची दोरी बांधली तर त्याच्या आधाराने वेली वगैरे पण वरती जातात. त्याच्यानंतर काही झाडे, वेली वगैरे मरण्याचे सर्वात मोठे कारणे म्हणजे जीवाणू किंवा बुरशी संसर्ग हे असते. वेलींना पाणी घालताय तर गरजेपेक्षा जास्त नाही ना, या तपासा. तसेच कुंडीवाल्यांकडून मातीत ऑलरेडी बुरशी असू शकते, तेव्हा अशी माती उन्हात पसरवून सुकवून घेणे. तसेच तुम्ही शेणखत किंवा कंपोस्ट खत वापरत असाल तर कुंड्यांमध्ये घालण्याआधी ते पूर्णपणे कुजलेले आहेत की नाही ते तपासा. खत कुजणाऱ्या प्रक्रियेला खूप उष्णता निर्माण होते. वेलवर्गीय झाडे तशी नाजूक असल्यामुळे त्याची काळजी जास्त घ्यावी. टेरेस गार्डन मनाला उभारी देते, प्रसन्न करते. हिरवीगार झाडे चैतन्य आणि उत्साह जागवतात. रंगबिरंगी सुगंधी फुले टवटवीतपणा आणतात. तसेच फुललेली औषधी वनस्पती, भाजीपाला, फळे कृतकृत झालेल्याचा आनंद देतात. प्रत्येकाला टेरेस गार्डन करायचे असते हा प्रश्न असतो. कसं काय जमेल? चला कामाला लागूया. तर ज्या घरात राहतात त्यात बाल्कनी किंवा टेरेस असतात, त्याचा उपयोग ते कसा करावा हे समजून घ्या. बाग फुलवताना प्रथम टेरेस जल रोधक आहे का? रोपे लावताना शक्यतो मातीच्या कुंड्यांना प्राधान्य द्या. यामध्ये रोपे छान वाढतात. देशी गाईच्या शेणापासून न विरघळणाऱ्या शेणाच्या कुंड्या देखील बाजारात मिळतात. शेण आणि झाडाच्या सालींपासून कुंड्या बनवतात. योग्य प्रकारे हाताळल्यास कुंडी 5 वर्षापर्यंत टिकते. प्लास्टिक सिमेंटच्या कुंड्यांना हा उत्तम पर्याय आहे. तसेच इको फ्रेंडली प्लास्टिक कुंड्याही मिळतात. त्यात वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये लावलेल्या रोपाला 8 दिवसातून एकदा पाणी द्यावे लागते. त्यासाठी कुंडीवर वॉटर इंडिकेटर असतो. त्यातील पाण्याची उंची घटली की मग त्यांना पाणी घालायचे. रोपे लावताना फुलझाडे असतील तर त्यांना सूर्यप्रकाश आवश्यक असतो. शोभिवंत इंडोर प्लांटसाठी कमी सूर्यप्रकाश लागतो. यासाठी गार्डनमध्ये शेडनेटचा गरजेप्रमाणे वापरा. कुंडी बनवताना किंवा भरताना वातावरण थंड असेल अशा वेळी रोपे लावावी. सकाळी सायंकाळी रोपे लावल्यास उत्तम. मातीच्या कुंडीत रोपे लावताना कुंडीला तळाशी छिद्र आवश्यक आहेत. पाण्याच्या निचऱ्यामुळे मुळ्या सडतात, तर छिद्राच्या जागेवर खापर किंवा विटाचे तुकडे ठेवावेत. त्यानंतर कोयटा, तांबडी माती किंवा कोकोपीटनी कुंडी भरावीत. रासायनिक खते वापरू नयेत. रोपलेले शेणखत, गांडूळ खत, लेंडी खत, निंबोळीचे खत. रोप लावताना रोपाची मुळे पूर्ण मोकळी करू नयेत. अलगद पिशवी काढून रोप कुंडीत लावावे. नंतर झारीने पाणी द्यावे. झाडांना आवश्यकतेपेक्षा जास्त पाणी घातल्यास ते दगावण्याची शक्यता असते. पाण्याची फुलाची वाढ व टवटवीतपणा व्यवस्थित राखण्यासाठी पाणी सकाळी व सायंकाळी गरजेप्रमाणे द्या. दररोज ऐवजी दिवसाआड किंवा गरजेप्रमाणे पाणी द्यावे. गार्डनमध्ये औषधी वनस्पती अवश्य स्थान द्या. त्यानंतर औषधी वनस्पतींचा आपल्याला भरपूर फायदा होतो. रोपाची कमी जागेत अधिकाधिक लागवड करण्यासाठी कुंड्यांमध्ये 3 पायरी पद्धत फायदेशीर करण्यासाठी मुळा, गाजर, बीट इत्यादी भाज्यांची पण लागवड करा. त्यानंतर कुंड्यांच्या वरच्या भागात कमी उंचीचा पालक, मेथी, कोथिंबीर, शेपू अशा पद्धतीने फळभाज्या पण लावा. त्यानंतर फळझाडांची लागवड करताना कुंडी 1.5-2 तेवढ्याच व्यासाचा पृष्ठभाग असावा. त्यानंतर ॲपल बोर, लिंबू अशा पद्धतीचे तुम्ही फळझाडे पण लावू शकता. त्याच्यानंतर झाडांची निगा कशी राखायची, तर उन्हाळ्यात कुंड्यांना दोनदा पाणी द्या. कुंड्यांना आवश्यकतेनुसार उकरी देऊन माती भुसभुशीत करा. मुळ्यांजवळची हवा खेळती ठेवा. रोगट वाळलेल्या फांद्या वेळोवेळी काढून झाडे सुदृढ बनवा. कडक उन्हापासून संरक्षणासाठी गच्चीवर हिरव्या किंवा काळ्या शेडनेटची सावली करा. झाडे टवटवीत राहतील ही शेडनेटची जाळी सावलीच्या उपलब्धतेप्रमाणे बनवा. फुलझाडे त्यापैकी मोगरा, गुलाब, चाफा अशा भरपूर फुलझाडांची तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यानंतर घरगुती वापरामधीलही ताक आहे. ताक पातळ बनवा. ताकाचा तांब्याचा तुकडा टाका. त्यानंतर ते 4-5 दिवस किंचित निळसर होईपर्यंत ठेवा. त्याच्यानंतर दुप्पट प्रमाणात त्याला पाणी.
थांबना.
टाका आणि ते झाडांना दिवसाआड फवारा. पाने मुरडण्याचा त्रास बराच कमी होतो. पॉट भरायला अगदी तळाशी गवत वापरा. बाउन लीफ खतासाठी वापरा. कीड आल्यास गोमित्र फवारा. बाहेरगावी जाताना पॉट रिपर वापरा. त्याच्यानंतर सोलर गार्डन फाउंटचाही वापर करा. जेव्हा आपण नवीन गार्डनिंग सुरू करतो तेव्हा आपण छोट्या छोट्या पॉटपासून किंवा कटिंगपासून सुरुवात करावी, म्हणजे जास्त खर्च वगैरे सुरुवात करा, म्हणजे आपल्याला जास्त महागात पडत नाहीत. त्याच्यानंतर आपल्या ज्या किचनमध्ये उपयोगी पडतील असं गवती चहा, त्याच्यानंतर कढीपत्ता, त्याच्यानंतर तुळस, असे छोटे छोटे झाडे लावा. त्याच्यानंतर औषधी वनस्पती म्हणाल तर तुम्ही कोरफड घ्या, कोरफड पण तुम्ही लावू शकता, पुदिना लावू शकता, जे आपल्या किचनसाठी पण उपयोगी पडतं. त्याच्यानंतर छोट्या छोट्या कुंड्या नसतील तर आपण आपल्या घरातले जे वेस्टेज बाटल्या वगैरे असतात किंवा आईस्क्रीमचे डबे किंवा आपण काही ऑनलाईन ऑर्डर केले त्याचे छोटे मोठे पॉट वगैरे असतात, तुम्ही त्याच्यापासून झाडं लावायला सुरुवात करा. आणि त्याच्यानंतर गुलाबाचं झाडही आपल्या गार्डनिंगमध्ये एकदम छान दिसतं. तर बघा, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझं वर्गीकरण करताना तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बाय. ओम साईराम. तर आज आपल्या गार्डनमध्ये क्रोटनच्या झाडाबद्दल आपण बोलणार आहोत. तर मी त्याचे कटिंगपासून तयार केलं होतं आणि छान बुशी पण झालंय, मोठं झालंय. तर आज आपण त्याचे थोडी कुंडीत ट्रान्सफर करूया, मोठ्या कुंडीत लावूयात. मोठ्या कुंडीत लावताना मी थोडंसं झाड आपल्या पहिल्या कुंडीतून काढताना थोडंसं हलवून घेतलं, कारण ते व्यवस्थित बाहेर निघावं, त्याच्या मुळ्या तुटू वगैरे नाही, कारण मुळ्यांना जर त्रास झाला तर आपलं झाड जळण्याची पण शक्यता असते. म्हणून मग मी व्यवस्थित हलवून काढलं. त्याच्यानंतर आता माती तयार केली. माती तयार करताना मी